महाशिवरात्री दिनी पोलादपूर येथील महादेव डोंगर माथ्यावर हजारो शिवभक्तांची उसळली गर्दी. पोलादपूर येथील डोंगर माथ्यावरील शिवशंकराचे श्रद्धास्थान चरई गावालगत असणारा महादेव डोंगरावर मागील काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात महाशिवरात्री उत्सव साजरा होतो. यावर्षी देखील महाशिवरात्री दिनी पहाटेपासून दिवसभर शिवभक्तांच्या अलोट गर्दीने फुलून गेला. या ठिकाणी उत्सवाची तयारी व व्यवस्थापन करणाऱ्या शिवभक्त महादेव डोंगर ग्रुपकडून महादेव डोंगर देवस्थान परिसर साफसफाई व पताका लावून रंगरंगोटी करून सजविण्यात आला. तसेच मंदिरासमोर सुंदर रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. पहाटेपासून अभिषेक तसेच दिवसभरात शिवभक्तांकडून 5 वेळा आरती करण्यात आली. उपस्थित शिवभक्तांना सकाळी 10 वाजेपर्यंत उपवास खिचडी व वेफर्स दानशूर शिवभक्तांकडून देण्यात आली. उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांचे व्यवस्थापक ग्रुपकडून प्रातिनिधिक स्वरूपात आदर सत्कार करण्यात आला. यावर्षी साधारणतः दुपारपर्यंत 1500च्या जवळपास शिवभक्तांनी महादेव डोंगर येथील श्री महादेवाच्या श्रद्धास्थानाला भेट दिली. पण दुपारनंतर कोणीतरी वनवा पेटवला, त्यामुळे शेकडो शिवभक्तांना दर्शनाचा लाभ घेता आला नाही. तसेच वनव्यामुळे निसर्गसंपदेची अपरिमित हानी झाली. हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले जावे अशी शिवभक्तांकडून मागणी पुढे येत आहे. Bureau report, Jhanjhavat news.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.